नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे नव्या कोऱ्या अशा Miss Kiran Patil या यूट्यूब चॅनलवर. आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा ब्लॉग स्किप न करता नक्की पूर्ण बघा, कारण तुम्हाला आज नक्कीच काही ना काही न्यू बघायला मिळेल. आणि चला, आता वाजले 12. मला स्वयंपाक वगैरे करून सगळं आवरायचं आहे. अजून खूप सारं बाकी आहे काम. चला, भेटते तुम्हाला. बनवलं आहे वरण भात, बासुंदी, भरलेली वांगी, पापड आणि पुरी. परम, तुला काय खायचं? पुरी खायची? खाऊन दाखव मला, कशी खातो तू. खाऊन दाखव. छान छान आहे. अच्छा, व्हेरी गुड. परम, त्यांना म्हण या जेवायला. तुम्ही या.
कशी लागली?
चला, आता आम्ही जेवायला बसतोय, या तुम्ही पण. आता जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो आहे आता टेरेसवर पतंग उडवण्यासाठी. खूप सारी मज्जा येते, तुम्ही बघू शकता. आपली पतंग ते बघ तिकडे दिसते का तुम्हाला?
Orange colour.
Orange colour की जी आता शिवायच्या मामाने एकाची पतंग काढली काही बोला. इकडे आहे शिवायचा मामा की जो पतंग उडवत आहे आणि शिवाय चक्री पकडून एन्जॉय करत आहे. हे बघा कसा शिवायचा मामा पतंग उडवतोय, चेहऱ्याचे वेगळे वेगळे एक्सप्रेशन देऊन. आणि परम बघा, परमला कसं मस्त पैकी चक्री पकडायची आहे. पमा, शिवाय बाजूला हो ना पमा. तेव्हा पमा सुद्धा हे करतोय, चक्री पकडून मजा करतोय. इकडे आम्ही सगळे टेरेसवर आलेलो. इकडे आहे वहिनी.
हाय मित्रांनो, आम्ही आलोय पतंग उडवायला गच्चीवर.
आणि मामाची पतंग कटली. मामाची पतंग कटल्यावर मामाचे एक्सप्रेशन तेव्हा मामाचा चेहरा बघू शकता.
थोडा वेळ मस्ती वगैरे करून झाल्यानंतर मग मी ही पतंग उडवत होते आणि पतंग उडवताना एवढं भारी वाटत होतं ना, खूप मस्त वाटत होतं. आणि त्याच्यामध्ये आमची कॉमेडी, हसी मजा खूपच चाललेली होती. आणि सगळेजण असले की छान वाटतं, सण सणासारखा वाटतो. त्याच्यामुळे आम्ही कुठलाही सण असू दे, आम्ही नेहमी एकत्र असतो. ही आहे माझी बहीण की जी माझं चक्री पकडायचं काम करत होती. नंतर आला माझा शिवाय की ज्याला मी पतंग उडवायला शिकवत होते आणि तो खूप घाबरत होता. पण मग त्याला मी म्हटलं चला आपण पतंग उडवू. मग त्याला घेतलं आणि त्याला शिकवत होते मी की पतंग कशी उडवायची. आणि इकडे तर सगळी
चला, आता आम्ही चाललोय बाहेर तिळगुळ द्यायला. परम, त्यांना म्हणा आम्ही चाललो, लवकरच भेटतो.
आम्ही चाललो,
घ्या गोड गोड बोला.
तुम्ही घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
घ्या गोड गोड बोला.
तुम्ही येऊन जा पहिले आमच्याजवळ.
मामाला तिळगुळ.
नाही द्या.
आहो ना, पहिले तिळगुळ देतो आम्ही आता.
अखंड तिळगुळ घ्या.
एवढा मोठा लाडू नको.
अगं तोंडात घालायचा तो असा. हा कर.
ओय, बाबा जाते आमच्या अंगावर.
ए, ते बाबा बनानावर येत आहे ना रील मध्ये.
जाऊ दे बाबा, शर्ट नाही घालत कधी.
नाही, खाली कॅप्शन टाकून. काय टाकायचं सांगा बरं.
घे. नको पाहू, कडक आहे.
ते त्यांना दाखव इकडे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. घे ना, घे ना.
तिळगुळ घ्या.
जास्त नको घेऊ एवढा. चला आता मी आलो आहे माझ्या मम्मीच्या घरी. कुठे माझी मम्मी? हे बघा, ही आहे माझी मम्मी, हा आहे मामा. कुठे गेली रे याची लाडूची प्लेट? जो सगळ्यांना तिळगुळ देत नव्हता, लाडू देत होता. माय फादर, पप्पा. हे बाई आहे पप्पा.
हा, मामा कुठे मामाची जोडी असं.
जे यांना शर्टच नाही आहे.
दे फेकून दे गं. फेकून दे.
वहिनी बघायचं का? आता सध्या मॉडर्न आहेत. हे आहेत माझे जीजू.
दोन दाणे दे, दोन दाणे दोन दाणे दे.
द्या हो, लाडू द्या ना. ते पास मागावं लागतंय आम्हाला, तेव्हा तेव्हा कधी एक लाडू भेटतोय.
का रे?
ही आहे आमची
मारलं बाय.
का रे?
शंभू, ही आहे उन्नती, ज्या माझ्या बहिणीच्या दोघी मुली आहेत.
पतंग कोणी उडवली रे? पतंग पतंग कोणी उडवली? पतंग पतंग कोणी उडवली? पतंग
हे बघा, ही आहे बहीण,
बहिणीच्या दोघी मुली आहेत.
ही आहे माझी सिस्टर आणि यांना तर तुम्ही ओळखतातच.
आहो, हे आमचे आहो.
हे आहेत आमचे आओ.
आहो.
आणि सगळ्यात महत्वाची व्यक्ती की जी आहे, कुठे गेली?
पुष्पा टू.
अलेक्सा. अलेक्सा घे बेटा, तुला लाडू घे. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या अलेक्सासाठी
कपडे कोणी आणले तुला? कपडे कोणी आणले? नवीन कपडे कोणी आणले?
कमेंट करा.
बाय.
चला तर bye,
Bye, good night.
good night,
Good night.
दे एक मागून टप्पा.
Alexa bye.
बो. <laughs>